तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. आणि आज आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर जयंती निमित्ताने तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी सध्या चाललोय आमच्या नि- रिक्षा नाक्यावर. तिथे पण खूप मोठी अशी सजावट केलेली आहे. तर चला, महेश गेलाय पुढं, आत्ताच महेश भेटला. आणि मग आता पण आपण पण आता लगेच जाऊ आणि बघू काय काय तयारी झाली आहे, कशी काय. रिक्षा पण एक सजवायला घेतली आहे. सध्या मी मोबाईल तर डॅशबोर्डवर ठेवले, तो खाली पारला नाही पाहिजे. चला जाऊ, रॅली बिली आज मस्तपैकी फिरू, मजा करू. फक्त ब्लॉग आपला एंडपर्यंत बघा. आणि आज आपले जेवढे पण पॅसेंजर असतील त्यांना आपण फुकट सोडणार आहेत स्टेशनला, स्टेशनवरून आकुर्ली सगळ्यांना फुकट सोडणार आहेत. चला आधी जाऊ आपण मस्त आपल्या नाक्यावर. फायनली इथे एक, एक कलर झेरॉक्स मारून घेतली, एक प्रिंट काढली आणि ती लावली रिक्षा. सबस्क्राईब करा रे बाबा, एवढाच बस झाला. इथे एक लावले आणि एक या साईडला एक लावले, म्हणजे पुढच्याला पण दिसेल, मागच्याला पण दिसेल, सगळ्यांना दिसेल. तर चला आता आपण म्हणजे नक्की नाक्यावर जाऊ. मगाशी एक सीट होता, मग त्याला सुकापूरला सोडायचा होता, मग त्यांना सोडला आणि आता मी चाललो नाक्यावर. तर जातो आणि मग बघू कसा काय विषय. सीएनजी टाकायला जायचे, सीएनजी लेवल लय कमी आहे. सीएनजी फुल केली आणि आता आम्ही चाललो नाक्यावर, कारण की आपली रॅली निघली असेल. तर मस्त पहिले आलतो, आल्या आल्या पहिले नाश्ता केला, नंतर सीएनजी फुल केली. आता पोटबीट मस्त भरले, म्हणजे दिवसभर जेवू ना तर नको जेवू काही फरक ना. पहिले जाऊन आता नाक्यावर रॅली निघले का नाही बघू आणि लगेच जाऊ रॅलीला. तुम्ही बघू शकता आजची आपली सजावट होती आपल्या रिक्षा नाक्याची. इथं डीजे बीजे सगळा लावले, पण तो सध्या वाजू शकत ना, वाजवला तर लगेच मनाच कॉपीराईट येईल, नाही तर वाजवायला चांगले असतं त्याला. फायनली आमची रॅली निघली. पुढे काम
ए दोन मिनिटं दोन मिनिटं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जय भवानी. हा, जाऊ दे जाऊ दे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. कलिंगर का कलिंगर, कलिंगर कलिंगर कलिंगर. ताट करू का? येऊ दे कलिंगर. बस झाला, परातच जेवून चाललो आम्ही,
काय बोलतो?
परात जेवून चाललो.
ओके, घे रे, खा रे.
कलिंगर कलिंगर खरा म्हणजे परातच घेऊन चाललेलो, पण नको बरं लोकांना पण राहू दे, शिवा देतील आम्हाला.
Stand stand stand.
Stand stand. तर चला आता चाललो देवलाशी.
जयंती निघायची.
हम्म खाताव सध्या म्हणून जास्त बोल नाही. अरे व्हिडिओ चालू केली का रिक्षा थांबतान, व्हिडिओ चालू केली का रिक्षा थांबतान, नक्की करा तरी काय माणसाने. पाहिजे रिक्षा म्हणजे लई सजवली आज, दरवर्षी हीच असते म्हणजे सजवाला.
फोटो काढायचे वाटतं. थांब म्हणा बी जाऊ दे, थांबा फोटो काढू दे.
करायचे करायचे करायचे.
आईला नुसतं लढताम फोटो वाटी सगळं फोटो वाटी नुसतं पुरं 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 आलं.
ओके ये
फोटो आपण काढायला ते उभं राहतील
ये माग या माग माग जाऊ द्या.
सगळ्यांचे तोबराव फिरवतम.
समोर.
जेवा जेवा
टाक सगळा, टाक सगळा बास.
कसं जेवताम बघ.
एकदम एकदम उत्कृष्ट जेवण आहे मित्रांनो.
असती जा कसं आहे जेवायला?
इथे शिवजयंतीला घोषणा देऊन घसा बसलेला, पण आता परत रिकअप झालेला आहे, तो रिकवर झालेला आहे.
मग आता परत घोसण्याच्या म्हणजे झाला.
आता परत तो घसा बसणार आहे, पण बसू देणार नाही त्याला. जब तक जान है तब तक जान है. खूप चांगली चव आहे त्या जेवणाची. खूप चांगली, म्हणजे मला गावची आठवण आलेली आहे.
बन ब- बनवले कोणी हॉटेला?
जनार्दन अण्णा, जनार्दन दादा.
हा
मला पाचची बॉटल लिहून द्या.
जावा प्रजा लगेच भेटेल आज.
आज भारी लोक काय आला शिवाय.
मस्त जेव, काय टेन्शन घेऊ नको. आपल्याला पक्क्या घोसण्या इसण्या द्यायचं. पक्का पक्का जेव, वाट भरून जेव अगदी. माया जेव बोलते साहिल, जेवायला कसं आहे? चांगलं आहे, बरं आहे ना? तर फायनली आपली रॅली बिली झाली आणि आपण तिथून जेवून बिवून पण आलो. आता मस्तपैकी थोडा आराम करते, लगेच चार वाजता खेळायला जायचं आहे. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय.